नमस्कार सर्व माता बहिणीचं A B S Academy या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण सविस्तर माहिती या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि एक व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. तर लाडक्या बहिणींनो, तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळणार कधी आणि किती वाजता मिळणार आहेत हा प्रश्न सर्व महिलांना पडलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नवीन माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आलेले आहेत, पण बेचाळीस लाखापेक्षा अधिक महिला या योजनेपासून वंचित राहिलेल्या आहेत. तर लाडकी बहीण योजनेबाबत नवीन अपडेट आता समोर येत आहे. तर काय अपडेट आहे आपण ही सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्की कोणत्या महिलांना आणि कसा मिळणार आहे ही आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नवनवीन माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आलेले आहेत. या योजनेच्या माध्यमातून दोन हप्त्याचे पैसे म्हणजेच तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत, करण्यात आलेले आहेत. आता सर्व महिलांचा महिलांना तिसरा हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागलेली आहे. अशातच आता लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आली आहे, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तिसऱ्या हप्त्याचे पैसे खात्यात जमा करण्याची घोषणा केलेली आहे. आता लवकरच सर्व पंधरा ते सतरा सप्टेंबर या तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्त्याचे पैसे जमा होणार होते, पण काही सरकारी सुट्ट्या असल्या कारणास्तव या पडलेले नाहीत. तर हे पैसे नेमके कोणत्या तारखेला जमा होणार आहेत आणि ते किती वाजता याची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. चला तर सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. ही सविस्तर माहिती आतापर्यंत अद्यापही आलेली नाही, पण आपण एक सूत्राच्या हवाल्याने ही माहिती काढलेली आहे. पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की हे पैसे तुमच्या खात्यामध्ये तीस सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर माझी लाडकी बहीण योजनेचा tisara hapta या योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांनाच हे मिळणार आहेत. ज्या महिलांचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ज्यांच्या बँक खात्यात डी टी पी एनेबल आहे अशा महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तिसऱ्या हप्त्याचे पैसे बाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. तारीख आणि वेळ अचूक निश्चित झालेली नाही, ती सांगण्यात पण आलेली नाही. तर माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा सर्व महिलांना प्रश्न पडलेला आहे. तर माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला देण्यात आलेला आहे. त्यानंतर सर्व महिलांचा तिसऱ्या हप्त्याचे रकमेची वाट पाहत आहेत. आता महिलांची प्रतीक्षा संपणार असून तिसऱ्या हप्त्याचे तारीख आणि वेळ समोर आली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिल्यास्तव महिला आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत अशा महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा tisara hapta आज अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी वाजेपर्यंत त्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु ऑफिशियल वेबसाईटवर याबाबत अधिकृत माहिती दिलेली नाही आहे. तर अठरा सप्टेंबरला महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील असं बोललं जात आहे. सर्व महिलांनी तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा करा. माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केल्यानंतरही अनेक महिलांनी शंका उपस्थित केलेली आहे. काही महिलांना लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम मिळाली नसल्याचं समजतंय. अशा लाभार्थ्यांनी सर्वात आधी आधार कार्डाशी बँक खात्याशी लिंक करून घ्यावी आणि डी टी बी एनेबल करावी, ज्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील आणि तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. ही आजची सविस्तर माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच कळवा. चला तर भेटूया पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला पुढचे अपडेट पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.